केक आणला शेवटी बाब्यानी. बाबाच्या इज्जतचा सवाल होता. हे जादू, चल घे. Happy birthday to you, happy birthday to you, happy. अगं काप ना. अरे तिला पण, ती पण पेटवल्याशिवाय गपचूप राहणार नाही. हा, आता कसा, हा कशी चामटी निघली मग. मग आता हे चल पटकन पटकन, मेमरी कमी आहे, लवकर लवकर.
खाऊ नका, ए खाऊ नका, पहिले जाऊन तुम्ही घेऊन या. तो यांना दोघांना घेऊन जाऊ.
हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटला आपण नवीन ब्लॉग मध्ये. आणि ब्लॉग आहे आपला, आपण चाललोय बिंटुल भाईच्या पोरीच्या बर्थडेला आणि आम्ही आहे सध्या तर गाडीवर.
याला घे रे जरा.
लॉजिक इकडे रे बाबू, इकडे बघ, मोबाईल मध्ये बघ रे.
इकडे बघ, मोबाईल मध्ये बघ.
आणि आम्ही असं आता जरा RTOचं उल्लंघन करून चाललोय. कारण कसं आहे माहिती आहे का, इमर्जन्सी आम्ही सगळे सेवा करायला चाललो होतो आणि इमर्जन्सी आम्ही सगळं गिफ्ट वगैरे घेऊन निघलोय. तिकडे बघ ना गं म्हशी, अगं कसं हा गिफ्ट दाखव ना जरा. निधी शेटचा बर्थडे, निधी शेटचा बर्थडे आहे. सो आता तिथे पुढे बाबा पब्लिक जमली. आता मला लाज वाटेल ऍक्च्युली, आता मला लाज वाटेल. आता ठेवतो कॅमेरा, नंतर बोलतो.
हे सगळे हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे बोला. Happy birthday.
Cake काप ना ग. थांब बे, ती बे त्याच्यावर परशील. तुम्ही बारीक केक बनवलाय.
हे ऐकर ऐकर निधीच्या ऐकर, निधीच्या ऐकर, निधीच्या ऐकर.
कॅमेरा बंद केल्याबरोबर बॉम्बला तर बंद झालं. संजय काय म्हणतो बाकी?
संजय पाव
अरे तिथे इथल्या बोल ना, काय बोल ना.
ए मस्ती नो. 5 मिनिटं फक्त, मस्ती नाही करू, 5 मिनिटं.
भाईगिरी करू नका जास्त, भाईगिरी करू नको. ऐक ना, तो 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 केक कसला आहे?
पुन्हा यो केक कापील पहिले.
तो तो केक
यो यो केक कसलाय? यो केक कसलाय?
आगे.
कसला?
मेकअप का काय बोलतो बाकी? खरी लाइटिंग बेकार पेटते याची.
काय सोना?
हे थांब थांब, नंतर काप.
थांबा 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 बाबू, थांब बाबू, थांब बाबू, थांब. बाप्पा कर पहिले, बाप्पा कर.
ए, काय आईला तर नखरा त्याला, व्हिडिओ बंद होती.
माझ्या पोरीचा बर्थडे, हॅपी बर्थडे.
माझ्याकडे नाही का?
बोल. असू दे, असू दे, असू दे, असू दे.
असू दे, असू दे. काही नाही त्याचा केक.
ए काका, थांब ना काका.
चांगली केक वर ठेवली. नाही चिटकला पण तो प्रिंटेड आहे ना, प्रिंट आहे ना ती. साईडचा चिटकला असेल फक्त.
हा, घ्या आता तुम्हाला एक एक काय काय पाहिजे तुम्ही घ्या पटापट. पटापट आता मग. थांब ना एक मिनिट थांबा. ए थांबा थांबा बाबू थांब. मम्मी थांब ना थांब. हे लागला का त्याच्या काड्या आहेत त्याच्यात. हा दे त्यांना काढून एकेकाला. तुला काय पाहिजे परत तुला याचा परत तो हे बावी परत अर्ध.
हा दे, जा निरा दे जा.
परत अर्ध. परत अर्ध. काही नाही झालं गे.
मग एवढा मोठा झालाय तो, तुझा सांगून ऐकल. आधीच बोलतो त्याच्यातला काय पाहिजे तो घ्या, ते तुमचीच परतील ना.
मम्मी दे ना ते त्यांना दे. थांबा आता केक कापून देतो डिश मध्ये.
कशाचा?
थांबा आता बाबू. लोक घेऊन
गपचूप करायचा एकमेव उपाय, डायरेक्ट कॅमेरा फिरवायचा. गप माणूस.
आलो आलो. ए बाबा कोण राहिला? तुला भेटला?
नाही खपत, जाऊ दे, बंद करू आपण. खपत नाही. वरती जमला बोलो आताच कपल मगच कपल खपत नाही, बंद करून टाकतो बोललो व्हिडिओ. आता काय माहितीये का, आता डायरेक्ट भोजनालय जेव्हा फिट.
ए,
निधी चल तिकडं, निधी इकडे ये लवकर. तुला काय करायचं बोल ना, इकडे ये तर इकडे ये. काय बोलतो आव्या? भरपूर गिफ्ट गोला झाल्यात.
त्यांना लावू का आता?
हा लाव.
ए पुन्हा पुन्हा यांनी घेतलाय कोली.
हा, बोल, बाहेर बोल, बाहेर बोला, बाहेर बोला. एक कोणाला मी द्या, एक तू बोल.
तुझा बर्थडे का रे? तुझा बर्थडे का? दीदीचा आहे ना, मग गिफ्टला का हात लावतो तू? रेमटू का तुला? नको ना? हा नाही बोलतो. रेमटू का तुला बोलतो नाही.
ये मम्मी मम्मी
तुला आता चापटेल ना मी.
इथे ये मम्मी.
संजय लेट आला रे तू. आपण ही आधीच पाठवून दिली तीस ना.
काय बोलतो बाकी?
ये बघ.
त्या बघ, हे धंदा तुझं बेकार पलंत. तुला मम्मीला मारायला सांगू का? बोल फक्त, सांगू का? बोल.
बाबूजी, बाबूजी,
तुझ्या घरी आलतो तर विचारित नव्हता ना रे? तुझ्या घरी आलतो तर साला पक्का हरामी रेस तू, एक नंबरचा. हा, तो विषयच नाही. काय एवढा लेट असा कुठं असताय का? घरचीच माणसं एवढी लेट व्हायला लागली. अरे ही नवीन सिस्टीम, सिस्टमॅटिक काम आहे एकदम. चॉकलेट प्लस केक द्या. खरे ब्लर झाला मग चमचा नाही का? हा, तो माझ्या ह्याच्यात काढा, म्हणजे प्रूफ राहील ना का तो आला होता म्हणून. आला की आला पांडा, लपली लपली पांडा. ए पप्पाच कुठे आहे ग?
ए, इकडे बघ, इकडे बघ.
आहे का? आलाय म्हणजे आले आले. मला वाटलं कामावर आहे काय.
इधर देखो फोटो वाला आ गया है.
बोटा बुरून पाची बोटा बुरून खाल्लाय. हे दे इकडं. अरे मना चमचा मागला त्याला कुठं देतोस? चमचा दे म्हणा. तुम्ही पण निश्चित नखरा करता या तोंडापुढं आलेले घास तुम्ही खाऊन देत नाही. चमचा पाहिजे ना, बोट बुरून बरोबर वाटणार नाही. ही लेट आलेली कंपनी आहे, एकदम लेट.
ए बरोबर, चला जेवायला पहिले बाहेर सगळी. थांबा, केक खा, केक खा पहिले, थांबा.
जेवाच्या आधी केक का बोललो, घास मागला
कशी इपरी देत आमच्याकडे.
घास काय
हे चला जेवायला.
आई या बघा आमच्या केक आहे, आम्ही खातो. उभा फोडला आपको.
खरे पका बी लागला काय? ए इकडं बघ, काय विषय काय आहे तुझा? त्याला हाय हाय कर.
ए, ऐका ना, ऐका ना, ऐका ना.
पप्पास कुठे आहे रे? कामावर गेला का?
आमचा केक आहे इथं खायला घेतला आम्ही.
काय म्हणतो बाकी?
तेव्हा आमचा केक आम्ही खातो.
अरे भाऊ, चला की.
पोरगी आहे का?
पुढच्या वर्षी याला म्हण, हे त्याला कोणाला तरी एक देतो का दोघी बहिणी करता?
पोर आहे का? मग त्यात ऐकलं तर आलेल्या दोघी बहिणी करता का रे?
हा, बोल लगेच.
ए बघ, दोघी बहिणी करता का? तर बघ नापास होऊच शकत नाही तू डायरेक्ट.
नापास करूच शकत नाही. चॅलेंज आपली.
तर आता आमचा केक आलेले, आमचा केक कापून घ्या. ए
ए बाहेर बघा सगळी जण.
अरे बार बार दिन ये आए हजारों साल ये मेरी यार.
गप गप थांब थांब थांब.
जाऊ द्या, तो टचअप बिचअप कशाला करत राहता एवढा. हे जाऊ दे, चल घे. Happy birthday to you, happy birthday to you, happy. अगं काप ना. अरे तिला पण, ती पण पेटवल्याशिवाय गपचूप राहणार नाही.
अरे गेला
अरे नाही पेटत या, घ्या वाजवा टाल्या.
हा, इथला घे. घे, ए, घे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday. चाकूला धार लावते ती.
लगेच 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 तोंडात ठेव.
वहिनी वहिनी लगेच फरार.
जाऊ दे तो केक इथे नका ठेवू. एक नंबर. तुला सांगलेला मधीन बोट नको घालू. डोडो
धन्यवाद.
डोडो. आता मुद्दाम लोलू नको. पप्पास कुठे? पप्पास कुठं? आ पड गेला. खोटा नको, कामावर गेला असेल. ओटीला ओटीला ओटीला. हा पड गेला गेला. हे लय कॅमेरा कॅमेरा करते. हा काय?
पार्टी देन तुम्हाला 1 तारखेला जुलैच्या.
मे, जून, अरे जुलै मध्ये 2 महिने झाले ते.
पाऊस पडत होता.
मग तुला पार्टी दिल्याची मतलब ना.
हा पार्टी जुलैच्या.
करिश्मा लागेल बाबा.
कसली मांडी?
असं त्याला बोललो तिकडे दीड उडवायचं तर मला दिलं असतं, आम्हाला पार्टी दिली असती तर 10 महिने नाव काढलं असतं. बोलतो देईन पार्टी.
पण कुठं पण then पण Then.
पार्टी दे मला पण पार्टी दे.
करिश्मा.
तू लोकांच्या वराटान जेवायला नको न्यावं म्हणजे झाला.
पोराटात नाही, आपली सगळी पोरं असतील ते सगळे पोरांना जेवायला घालीन.
चाल 100%. ए याला जेवायला
100%.
आदो शांत बसा का, लाईट लगेच इजवीन.
बाबा.
हा ये काय बघ, यो यो बॉडी गार्ड तुला बसे दारा बाईकरी कर जरा दाखव.
बाबा. ए. ए काका ते.
बघला कसा डॉल आहे बघला. नको नको राहू दे. हा आता कसा, हा कशी चामटी निघली मग. मग आता
कधी आलं तुम्ही आमच्या घरीला?
अरे आपण जोडून निघेल, तुम्ही म्हणता लवकर आलं.
मला फोन तुमचा आपा तुला फोन, आपा तुला फोन कोणला?
कोणाला तो फोन काय करायचं? आपण आला तर भेटलो. आपण सांगून निघले काय?
अरे मी काय म्हणतो, तिथे
आपण सांगून ना निघलो.
काय निघलेलं सांगून
जाताना ए इकडे पण नाही, तिथे जाताना तिथे पडतो पण बटना खाला बघू जा ना, 100 रुपयाचा जा सेलिब्रेशन घेऊन ये जा.
तो बोललेला तो तुला कधी आलाय? आता दुकानात बंद असतील, उद्या आणतो.
जा ना आता ना बघू जा.
उद्या आणतो. तुम्ही दोघं आजच्या दिवस तिथे असता.
2 मिनिटाची शूटिंग केले, 2च्या 2 मिनिटाची यांची भानगड मी टाकी, अजिबात कट करणार नाही.
नाही रे भानगडीचा नाही विषय, बड्डेला आला निदान एकाच बिस्किट पुढे जाणार लोक.
बिस्किट पुढे आपण नाही दुकानात चालू.
जा ना टपरी बाबा.
अरे पापा फक्त एकच मधीन तो टमना मारू शकतो पापा, एकच टमना मध्ये मारतो पापा.
त्या विषयाला पाच सहा बिस्किट भेटले.
केक आणला केक. हा, ते पण 1 किलो आणला, 1 किलो समजला ना?
जा ना तुम्ही केक तरी आणा जा. ए, जा, केक केक तरी आणा जा तुम्ही.
1 किलोचा केक आणला, 1 किलोचा.
जा केक आणा जा बघ. जा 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 नाही नाही, जाऊ
हा, एवढी तुम्ही काय आणला? जा तो आता घेऊन ये.
आणला की हे बघ, आणला बघ.
नको जाऊ नको.
बाता बोलतो लगेच.
खाऊ नका खाऊ नका, ए खाऊ नका, पहिले जाऊन तुम्ही घेऊन या. इकडे केक तो यांना दोघांना देऊ जाऊ.
हा हा, बाता चोलतो, जा ना आता, आता घेऊन ये जा.
ए, जा ना जा ना, केक आणा ना आता.
काय रे, जा ना आता घेऊन ये.
असं आणतो तुम्ही आणले का? तुम्ही आणले?
यो याने आणलेले, पुन्हा आणलेले.
तुम्ही आणलेलं म्हणून मारला तो. कोण तुम्ही आणलेलं म्हणून मारला तो.
काही नाही, यांची भानगड अशीच रे. हे पोटचे भानगड आहे, ते काही जाणार नाही मला माहिती आहे.
ए कोण
ते ते घेतला आता काला, आता काय जातो ते हात
जा ना जा ना, बिस्किट
नाही पण खर्च करतात, खर्च करतात, खर्च करतात.
बापा बापा फक्त एकच डायलॉग मारते कामाचे, जातो जातो.
टिंगल टावाल चालू आहे, लय खर्च करतात ते.
ए पोरीचा बर्थडे निदान त्या हिशोबात तर बिस्किट का ना.
हो ना, बरोबर आहे. आई भाई भाई भाई, ए बाब्या बाब्या इकडे बाब्या, ती व्हिडिओ टाकायची म्हणजे ही टाकायची. केक आणला, काय आणला याला सांग.
केक शेवटी आणला. आणला बघ रे केक.
हा
आणलाच ना मग
आता तुला बोलायला जागा राहिली नाही.
हा हा, आता सवाल झाला, गपचूप रे बघ केक आणला.
आता काय बोलू नको. अच्छा जल्दी
चल लवकर, केक आणला शेवटी बाब्यानी. बाब्याच्या इज्जतचा सवाल होता.
चल चल
हा, ज्याला ज्याने आणलाय तोच केक खोलणार.
ज्याने आणलाय तोच खोलेल.
हो हो, खरी ह्यो भारीवाला आणलाय वाटतंय.
हे 400 वाला आहे.
650 वाला होता तो डिस्काउंट मध्ये आम्हाला 320 ला दिलाय.
कितीला भेटला कितीला?
हा
650 वाला होता तो डिस्काउंट मध्ये 320 ला दिलाय.
आणि आम्ही युपी आलो.
<laughs> हे चला की पटकन पटकन, मेमरी कमी आहे, लवकर लवकर. हॅपी बर्थडे टू you. ह्या केकचा क्रेडिट जातो फक्त आव्याला.
वन मॅन आर्मी.
पाच चितलवून चितलवून यांच्या केक आणलाय
आजाने
चालतो.
तो.
पण गिफ्ट दिला का?
चला, कोणी गिफ्ट दिला? आजा गिफ्ट दिला लगेच.
मग ह्यो काय लगेच.
ठीक आहे, चालेल चालेल, नको नको, बरोबर फोडू नको.
सोडू नको लई त्यांच्या ये राज कुठे ठेवली?
भरपूर गिफ्ट झालं.
ठीक आहे, थांब ना 2 मिनिटं बंद करता, फोटो काढू आपण.
ज्याने आणलाय तोच खाणार.
आणलाय तसा सोड, आणलाय तसा सोड.
ज्याची गाडी तोच चालवणार.
यांनी तो मोठा घास मारला बघितलं.
ए बघ माझ्या
घेतो घे मी.
दे ना दे ना दे ना आईला. आव्या तुझी इज्जत ठेवी नाही का? मी देतो बाबा तुझी.
त्यांना ए कुणा दे ना त्यांच्या कलेजी टाटा, त्यांना फुफीच ना कलेजी टाटा दे ना ते.
आहे ते म्हणे ते गलत नाही नान जरा पोपीस करायची त्याची.
इकडं कर कॅमेरा. लग्नान जेवलं ना आता इथं जेवतील ना, आता कुठं पोरेवाला झालं तिथं पण जेवतील.
काय प्रतिक्रिया आहे याच्यावर?
मेन गोष्ट म्हणजे लग्न आम्ही जेवण आलो नाही, याला बाता करा, याचा बाता ऐकून घ्यायच्या बस, दुसरं काहीच नाही.
सो त्याला इथेच ब्लॉगला एंड करतो. <laughs> बाय बाय. तो तिकडून आलाय, म्हणजे अजून 4-5 मिनिटं वाढतील. सो आता जेवलो आपण, मजाक मस्ती भरपूर केली. सो
वहिनीचा फोन उचल ना पहिले.
उचलतो ना, थांब ना आता तिथं बार बार.
मुद्दाम मुद्दाम इग्नोर नको ना करू, उचल तो पहिले फोन.
अरे बार बार फोन येतो तर काय करणार? ब्लॉगचा एंड करतोय.
अरे पण त्या ब्लॉग एंड करता येईल ना, जरा 2 मिनिटं उचलला काय ते.
सो मित्रांनो, इथेच आपण ब्लॉगला एंड करू. निधीला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा पुन्हा एकदा. सो
निधीची मम्मी आजी फक्त 100 रुपये टाकलं.
नाही, ती टाकणार आहे परत. ती बोलते वार लागल्यावर टाकणार आहे.
बंडल दे.
तिथपर्यंत तिचा लगीन होऊन जाईल. यांचं वारलाही लेट जातील, यांची कोण जमीन आहे. सो मित्रांनो,
आला आला माणूस आला आला.
इथेच ब्लॉगला एंड करतो. तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकन दाबून ठेवा, कारण तो पप्पा बाब्याचा लवकरच बर्थडे येतो. Bye bye.
19 जुलै.
तो बाई इकडं आला बा फोन.
ए त्याच्या आधी माझं आहे.
ये बाय, तिकडे नाही तर इकडं ना बाई. हॅलो हॅलो, घरी पण येतो जेवायला? कोणी बाहेर घातलाय ना?
हा.
हॅलो,
नाही ना, आता तो कोण आला जेवल ना.
बोलत नाही घे. चल बाय बाय.